ग्रामपंचायतीची इथे ठराव आहे आणि वेळोवेळी ग्रामपंचायतीला ह्या मागण्या तिथले सरपंच सदस्य ते मांडत असतात. 3-4 वेळा एक एक निवेदन या आगार प्रमुखांना दिले, परंतु त्याच्यावरती काही सुद्धा त्याच्यावरती काय हालचाल होत नाही. आणि म्हणून 3-4 वेळा दिलेलं निवेदन जर तुम्ही योग्य पद्धतीने त्याची पडताळणी करून जर निर्णय घेत नसेल तर हा कारभार गलथान नाही तर कसला कारभार आहे, ही प्रामुख्याने आमची मागणी आहे. मगाशी ती मुलगीने तुम्हाला सांगितलं की 10ला लागणारी बस ही जर 3:30 वाजता लागत असेल तर हा तुमचा गलथान कारभार नाही. आणि म्हणून याच्या विरोधात काहीतरी टाइम बाउंड आम्हाला तुम्ही लेखी त्या ठिकाणी द्यायला पाहिजे, ही आमची प्रामुख्याने मागणी आहे. आणि काहीतरी एक सकारात्मक आजच्या ह्या आंदोलनाच्या माध्यमातून काहीतरी हालचाली होतील अशी मी अपेक्षा या ठिकाणी करतो. तुम्ही सगळी लोक अतिशय चांगल्या संख्येनं, विशेष करून आमचे तरुण विद्यार्थी, काही ज्येष्ठ लोक, काही ग्रामपंचायत सरपंच सदस्य, विविध संस्थेचे पदाधिकारी या ठिकाणी आले, आपल्या सगळ्यांचं मी मनापासून आभार मानतो. परंतु जोपर्यंत ही लोक आपल्याला टाइम बाउंड कार्यक्रम देत नाहीत, जोपर्यंत आपल्याला लेखी आश्वासन या ठिकाणी देत नाहीत, तोपर्यंत हा मोर्चा आपण कदापि इथून उठायचा नाही अशी एक भूमिका ठेवून आजचं हे आंदोलन आपण समोर ठेवूया, चालू ठेवूया. धन्यवाद.
आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून गेल्या अनेक दिवसापासून ह्या शिराळा तालुक्यामध्ये ज्या आगार यंत्रणेच्या माध्यमातून जो काही कारभार चालू आहे त्याच्या विरोधात एक आंदोलन म्हणून आज पक्षाच्या माध्यमातून ह्या ठिकाणी पुकारण्यात आलेलं आहे. वेळोवेळी प्रशासनाला सांगून विविध ग्रामपंचायतीच्या माध्यमातून जर आपण निवेदन देत असलो आणि त्या निवेदनाला काहीही कुठलाही मार्ग निघत नसला किंवा त्याच्यावरती सकारात्मक विचार होत नसला, त्यानंतर आम्ही हे आंदोलन निश्चित करायचं घेण्याचं त्या ठिकाणी आम्ही निर्णय घेतला. आज शिराळा तालुक्यामध्ये विशेष करून विद्यार्थ्याच्या ज्या काही अडचणी आहेत त्या आमच्या निदर्शनास यायला लागल्यात. आज ग्रामीण भागामध्ये असणारे विद्यार्थी बस वेळेत नसल्या कारणामुळं रस्त्याकडेनं त्या ठिकाणी चालत आपल्या घरी जात असतात किंवा शाळेला त्या ठिकाणी जात असतात. काही ठिकाणी पालक विद्यार्थ्यांना घेण्यासाठी शाळेत त्या ठिकाणी येत असतात. आणि म्हणून आमची प्रामुख्याने अशी मागणी आहे की ह्या <clears throat> तालुक्यामध्ये विशेष करून विद्यार्थ्यांना केंद्रबिंदू ठेवून त्यांच्या प्राधान्यानं आपल्याला ते बसचं वेळापत्रक केलं पाहिजे, ही आमची प्रामुख्यानं पहिली मागणी आहे. आज आगार प्रमुखांची चर्चा केल्यानंतर आमच्या लक्षात असं आलं की आपल्या ह्या तालुक्यासाठी किंवा आपल्या ह्या शिराळा आगारासाठी 30 ते 35 बसची कमतरता आहे आणि ते बस लवकरात लवकर आपल्या तालुक्याच्या ह्या आगारामध्ये आले पाहिजेत, तर आणि तरच हा अडचण पूर्णपणे त्या ठिकाणी सॉल्व्ह होऊ शकते. आमची प्रामुख्याने पुढची मागणी अशी आहे की ज्या विद्यार्थ्यांसाठी बस पास जो लागतो ती बस पासची सेवा ही एकतर कॉलेजमध्येच उपलब्ध झाली पाहिजे. आज परिस्थिती अशी आहे की जर वार्षिक बस पास काढायचा म्हटला तर संपूर्ण तालुक्यामध्ये फक्त एकाच ह्या शिराळा बस डेपोमध्येच ती सोय उपलब्ध आहे. आणि म्हणून आमची मागणी अशी आहे की ह्याच्या आधीची जी परिस्थिती होती जिथं सागाव, मांगले, कोकरूड आणि शिराळा ह्या 4 ठिकाणी ही बस पासची सुविधा उपलब्ध होती ती परत एकदा तशीच पाहिजे आणि त्याच्या पुढे जाऊन ज्या त्या विद्यालयामध्ये विद्यार्थी आहेत तिथं देखील त्या बस पासची सेवा उपलब्ध पाहिजे. आणि आता हे जे काय रिशेड्युलिंग करायला लागणार वेळापत्रकचं ते ज्या शिराळा तालुक्यातल्या प्रत्येक गावातील विद्यार्थ्यांचे जे वार्षिक बस पास आहेत त्याचा आधार घेऊन हे वेळापत्रक रिशेड्यूल केलं पाहिजे, अशी आमची प्रामुख्यानं आजच्या ह्या आंदोलनाच्या माध्यमातून आमची मागणी आहे. इथं आल्यानंतर आम्ही आगार प्रमुखांशी चर्चा केली आणि पुढचा गुरुवारचा आम्ही त्यांना वेळ दिला आहे आणि म्हणून त्वरित हे आंदोलन आम्ही आता होल्डवर ठेवले. पुढच्या गुरुवार शुक्रवारपर्यंत, गुरुवार नाही शुक्रवारची वेळ आहे, पुढच्या शुक्रवारपर्यंत त्याच्यावरती काय ठोस कारवाई जर झाली नाही तर संपूर्ण तालुका पातळीवरतीचं मोठं आंदोलन आपल्या तालुक्यामध्ये घेण्यात येईल.
शासनानं नुकतीच एसटीच्या भाड्यामध्ये 15% वाढ करण्याचा निर्णय घेतलेला आहे. हा निर्णय ग्रामीण भागाच्या दृष्टीनं, विद्यार्थ्यांच्या दृष्टीनं अतिशय अन्यायकारक निर्णय आहे. ग्रामीण भागामधल्या लोकांना आज मुळातच अनेक ठिकाणी एसटीच्या सुद्धा वेळेवर सुविधा उपलब्ध होत नाही. मध्यंतरीच्या काळामध्ये ज्या एसटीच्या फेऱ्या आमच्या ग्रामीण भागामध्ये सर्वत्र चालू होत्या त्या मोठ्या प्रमाणावर आता कमी झालेल्या आहेत. 50% कमी एसटीच्या फेऱ्या आज अनेक ठिकाणी आहेत आणि काही ठिकाणची एकही फेरी आज होत नाही अशी अवस्था आहे. अशा परिस्थितीमध्ये मुलांच्या शिक्षणाची आबाळ व्हायला लागलेलं आहे. ग्रामीण भागामधली मुलं माध्यमिक शिक्षणासाठी, महाविद्यालयीन शिक्षणासाठी शाळेपर्यंत पोहोचू शकत नाहीत अशी परिस्थिती आहे. आणि या परिस्थितीमध्ये या अडचणीवर जणू काही त्यांच्या जखमेवर मीठ चोळण्यासारखं पुन्हा एसटीची दरवाढ शासनानं भाडेवाढ केलेली आहे. तर ही भाडेवाढ शासनानं त्वरित मागं घ्यावी आणि ग्रामीण भागामधल्या सर्व लोकांना दिलासा द्यावा अशी आमची प्रमुख मागणी आहे.